काल दोनही राष्ट्रवादीच्या, अर्थात शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी, या दोन्हीचा सुद्धा सव्वीसावा वर्धापन दिन पार पडला. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अनेक नेत्यांची, मोठमोठ्या नेत्यांची भाषणं झाली आणि त्यातल्या त्यात सगळ्यात विशेष म्हणजे शरद पवार गटाच्या नेत्यांची जी भाषणं झाली ती ऐकणं महत्त्वाचं होतं, कारण सध्या अशी चर्चा आहे महाराष्ट्रभर की शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकदा एकत्र येतील का, किंवा काही जण म्हणतात ते आतून एकत्रच आहेत, मात्र अधिकृतरित्या ते एकत्र येतील का, या सगळ्या चर्चांवरती भाष्य करणारी अनेक वक्तव्य काल जाणवत होती. त्या संदर्भानं थोडंसं आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या ShabdVede चॅनलवरती. तर मंडळी, कालचं वर्धापन दिन आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे सुप्रिया सुळेंचं भाषण फार महत्त्वाचं मला वाटतं, कारण असं म्हटलं जातंय की शरद पवार यांनी सुद्धा मध्यंतरी असं म्हटलं होतं की आता येणाऱ्या पिढीकडे मी सगळी सूत्र सुपूर्द केलेली आहेत, त्यामुळं स्वतः सुप्रिया सुळे असतील किंवा इतर नेते असतील ते निर्णय घेतील युती करायची पुन्हा की नाही किंवा एकत्र यायचं की नाही या सगळ्या संदर्भातला. त्यामुळं सुप्रिया सुळेंच्या भाषणावरती आपण विशेषतः बोलणार आहोत. सगळ्यात पहिले तर एक चर्चा म्हणजे जयंत पाटलांनी जे वक्तव्य केलं भाषण समारोप करत असताना की मी पवार साहेबांना विनंती करतो की आता प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी ही कुठल्या तरी नवीन पिढीवरती येणाऱ्या तरुण पिढ्यांवरती वगैरे द्यावी, अशा सगळ्या संदर्भातलं ते म्हणाले. आणि त्यानंतर पुन्हा एकदा सगळ्या कार्यकर्त्यांमधून समोर बसलेल्या आक्रोश व्यक्त झाला, नाराजी व्यक्त झाली की नाही साहेब तुम्हीच आम्हाला पाहिजेत वगैरे अशा पद्धतीचा. आणि त्यावरती विरोधक असं म्हणतात काही जण की हा जयंत पाटलांचा जागा पुन्हा एकदा भक्कम करण्यासाठी केलेला स्टंट आहे वगैरे. त्या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवाच. जयंत पाटलांचं हे राजकारण आहे का, त्यांना खरंच प्रदेशाध्यक्ष पदावरती परतही राहायचं आहे का? मात्र सुप्रिया सुळेंच्या भाषणांबद्दल आपण बोलू की युतीत पुन्हा या दोघांची होऊ शकते की नाही. सगळ्यात पहिल्यांदा तर म्हणजे सुप्रिया सुळेंनी आपल्या भाषणामध्ये ऑपरेशन सिंदूर आणि त्या सगळ्या संदर्भाने त्यांना जी जबाबदारी दिली होती, वेगवेगळ्या देशांमध्ये जायचं होतं आणि आपल्या देशाची भूमिका बजावून सांगायची होती की काय होती आमची भूमिका. आणि त्या ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भानं जरी देशात सरकार हे युतीचं असलं तरी सुद्धा ह्या विरोधी गटात असून सुद्धा यांना ती संधी मिळाली होती आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने ती भूमिका अनेक देशांमध्ये जाऊन बजावली. अनेक देशांच्या आर्टिकल्समध्ये तिथं छापण्यात आले, सुप्रिया सुळेंच्या मुलाखती छापण्यात आल्या, अशा पद्धतीचं वक्तव्य स्वतः खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी सुद्धा केलं. तर हे महत्त्वाची गोष्ट होती. त्यातल्या त्यात सुप्रिया सुळेंनी जी गोष्ट सांगितली की ती म्हणजे परदेशात ज्यावेळेला आम्ही गेलो तर तिथं लोक भारताला ओळखायचे ते म्हणजे महात्मा गांधींचा देश म्हणून, त्याच्यानंतर जवाहरलाल नेहरूंचा देश म्हणून, आणि त्यानंतर त्यांच्याकडे आजही अभ्यासले जातात ते म्हणजे इंदिरा गांधी, जवाहरलाल नेहरू यांचे अनेक त्यावेळीची भाषणं असतील, त्यावेळीची पुस्तकं असतील, त्यावेळेचा त्यांचा कार्यकाळ असेल, हा अभ्यासला जातोय असं त्या सांगत होत्या. आणि हे सगळं सांगत असताना त्या मिश्किलपणे असंही सांग म्हणाल्या की नरेंद्र मोदी यांना सुद्धा ते सगळे चांगलेच म्हणतात, ते आपण नाकारून चालणार नाही. थोडक्यात इथं युतीच्या बाजूनं सुद्धा थोडासा कल त्यांचा बोलताना जा गेलेला दिसला. त्याच्या पाठीमागचं कारण थोड्या दिवसातच आपल्याला कळेल असं मला वाटतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजितदादांच्या संदर्भानं अनेक जण त्यांना म्हणतात की तुम्ही कठोर भूमिका घेत नाही, तुम्ही स्ट्रॉंग भूमिका घेत नाही, तुम्ही टोकाचं त्यांच्या विरोधात बोलत नाही. त्यावरती बोलत असताना सुप्रिया सुळे असं म्हणाले की मी चार लोकसभा लढवल्या, चार लोकसभा लढवत असताना अजितदादा त्यापैकी तीनमध्ये माझ्यासोबत होते, एकदा ते माझ्या विरोधात किंवा माझ्यासोबत नव्हते. याचा अर्थ तीन आणि जर चार जर पकडले आपण तर चारपैकी तीन ते सोबत होते आणि इकडं एकदा नव्हते. याचा अर्थ अजूनही त्यांच्या दोन फेऱ्या राहिलेल्या आहेत, कारण त्यांनी जास्त काळ माझ्यासोबत घालवलेला आहे. त्यामुळं मी त्यांचा टोकाचा विरोध करू शकत नाही, कारण आम्हाला केलेले उपकार असतील किंवा त्यांचं जे काही योगदान आहे हे नाकारता येत नाही. अशा पद्धतीची सॉफ्ट भूमिका ही सुप्रिया सुळेंची पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भानं दिसत होती. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ते असं म्हणाले की आम्ही आमचं संस्कार सुद्धा विसरलेले नाहीत. ते त्यांच्या भूमिका बदलत असतील, टोकाचं बोलत असतील, मात्र आम्हाला ते जमणार नाही, कारण आमच्यावरती तशा पद्धतीचे संस्कार नाही आहेत. आमच्या पक्षाचा कुठला चेहरा आहे, जेव्हा पत्रकारांनी विचारलं होतं शरद पवारांना पक्ष फुटल्यानंतर की तुमच्या पक्षाचा हा विश्वासार्ह चेहरा कोणता, त्यावेळेला शरद पवारांनी स्वतःचा हात वर केलता आणि साहेबांनी सांगितलं होतं की मी शरदचंद्र पवार. त्यामुळे आमचा विश्वासक चेहरा जो आहे, आश्वासक चेहरा जो आहे तो अजूनही भक्कम आहे आणि तो बळ देतो आम्हाला लढण्याचा, अशा सगळ्या संदर्भानं सुद्धा त्या म्हणाल्या. मात्र हे सगळं सांगत असताना त्यांनी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे देशातले जे नागरिक आहेत, जे राजकारणापासून लांब आहेत किंवा बाकीच्या गोष्टींपासून लांब आहेत, त्यांची सुद्धा आमच्या पक्षासंदर्भात कशी भूमिका आहे. ते असं म्हणाल्या की मी इंडिगो फ्लाईटनी ज्या वेळेला पुण्याला येत होते त्यावेळेला एक व्यक्ती आमच्या बाजूला, गृहस्थ आमच्या बाजूला बसलेला होता. मी होते, माझ्या बाजूला आमचे सत्तेतले असणारे खासदार होते आणि ते आम्ही दोघं जण राजकारणाच्या चर्चा करत होतो. त्या गृहस्थाला आमच्या चर्चेवरून वाटलं की आम्ही राजकारणावरतीच बोलतोय आणि त्यांना मला विचारलं की तुम्ही राजकारणात आहात का दोघे जण, इंग्लिशमध्ये त्यांनी प्रश्न विचारला. त्यावेळेला हो असं मी उत्तर दिलं. मात्र त्यावेळेला त्यांनी विचारलं की which party, म्हणजे अपोनंटमध्ये आहात तुम्ही, म्हणजे विरोधकांमध्ये आहात की सत्ताधारीमध्ये आहात, युतीमध्ये आहात की आघाडीमध्ये आहात. त्यावेळेला त्यांच्या बाजूला जो युतीतला खासदार होता त्याने त्यांना उत्तर दिलं की एन सी पी. आणि एन सी पी म्हटल्यानंतर त्या गृहस्थानं सरळ विचारलं की ओ शरद पवार गट. तर अशा पद्धतीनं शरद पवार एन सी पी का, अशा पद्धतीने त्या सांगत होत्या. म्हणजे त्यांना सांगायचं काय होतं, एखादा माणूस राजकारणापासून जरी लांब असला तरी त्या माणसाला शरद पवार माहिती आहे, एन सी पी माहिती आहे, आणि एन सी पी म्हटलं तर शरद पवार हा चेहरा माहिती आहे, मग तो सत्तेत असो, विरोधात असो किंवा कुठेही असो. तर हे त्यांना महत्त्वाचं म्हणजे सांगायचं होतं, अधोरेखित करायचं होतं. हे सगळं सांगत असताना त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितली की जवळपास आम्ही आता सव्वीसावा वर्धापन दिन साजरा करतोय, मात्र पक्ष बनल्यापासून साधारणपणे सहा महिन्यातच आम्ही सत्तेत आलो आणि जवळपास पंधरा ते अठरा वर्ष आम्ही सत्तेत राहिलो. तर हे पक्षाचं त्यांनी वेगळं पण सांगितलं आणि सांगताना ते विसरल्या नाहीत की आपण सत्तेत राहणारा पक्ष आहोत. या पद्धतीचे त्यांना अधोरेखित करायचं होतं. आणि जे काही राजकीय विश्लेषक असतील किंवा काय, तर या वक्तव्याकडे सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं बघताना दिसतात आणि या सगळ्यातून पुन्हा एकदा युती होण्याची शक्यता त्या दोघांमध्ये दिसतीये अशा पद्धतीनं सुद्धा काही जण बोलताना दिसत आहेत. आता बघू काही दिवसांमध्ये काय होतंय काय नाही. ते असंही म्हणाले होते की दोन वाजता त्यांना मीटिंग होती, त्यामुळे त्यांना पटकन जायचं होतं, सॉरी दोन वाजता त्यांना फ्लाईट होती, कारण संध्याकाळी सातला पंतप्रधानांनी काय झालं जगभरामध्ये हे सगळं जाणून घेण्यासाठी त्यांना बोलवलेलं होतं. कोविड टेस्ट वगैरे त्यांच्या पुन्हा एकदा घेतल्या जातात वगैरे, तर त्यामुळे त्या गडबडीनं एक पंधरा वीस मिनिटं पंधरा सोळा मिनिटं बोलून निघून गेल्या. या सगळ्याचा शेवट करत असताना त्यांनी सांगितलं की दर दोन महिन्याला शरद पवार साहेबांनी पक्षाचा ज्या अधिकृत पक्षाची लोक आहेत, सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत यांना एकत्रित घेऊन वर्कशॉप चालू केले पाहिजेत, दर दोन महिन्याला ट्रेनिंग प्रोग्राम्स झाले पाहिजेत, अशा पद्धतीचे त्यांनी मागणी शरद पवारांकडे केली. अर्थात मागणी म्हणजेच निर्णय असू शकतो, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक दोन महिन्यानंतर निवडणुकीच्या आधी असे प्रोग्राम्स शरद पवार एनसीपी गटात होताना दिसतील असं आपण बघू शकतो. एकंदर सुप्रिया सुळेंचं वक्तव्य असू देत, अमोल कोल्हेंचं वक्तव्य असू देत, निलेश लंके साहेबांचं वक्तव्य असू देत, तर या सगळ्या माणसांची वक्तव्य काल बघता अजित पवारांवरती टोकाची टीका कोणाकडूनही केली गेली नाही. त्या एनसीपी बद्दल फारसं बोललं गेलं असंही काही नाही. युतीवरती वगैरे वगैरे काही प्रमाणात विरोध करणारे अनेक नेते होते. मात्र हे सगळं जरी असलं तरी सध्याच्या भूमिका ह्या सॉफ्ट दिसत आहेत. या सगळ्याच्या माध्यमातून ही परत एकत्र दोन्ही पार्ट्या आल्या तर कोणाला नवल वाटायला नको. बाकी आजची माहिती कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि दोन्ही गट अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र येतील का, काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.